पिंपरी चिंचवड महासंघाच्या वतीने भगवान महावीर जयंतीच्या निमित्ताने शहरात विविध सामाजिक लोकोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमात शहरातील सर्व भागात हे कार्यक्रम संपन्न होणार असून यामध्ये मुख्य नवकार मंत्राचा जप, अहिंसा पदयात्रा, पठण, संगीत स्पर्धेचं आयोजन, शहरात विविध ठिकाणी बाईक रॅली, मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर होणार आहे. त्याचबरोबर वृक्षारोपण, भक्ती संगीताचा कार्यक्रम, महावीर फूड बँकेच्या वतीने धान्य वाटप, आरोग्य, अन्नदान, सामाजिक, धार्मिक आणि इतरही प्रकारचे कार्यक्रम यावेळी संपन्न होणार आहेत, अशी माहिती पिंपरी चिंचवड जैन महासंघाचे अध्यक्ष श्रेयस पगारिया यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
पिंपरी चिंचवड जैन महासंघाच्या वतीने भगवान महावीर जन्म कल्याण कार्यक्रम अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. शहरामध्ये विविध ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ते सांगण्यासाठी आपल्याबरोबर या पत्रकार परिषदेमध्ये या जैन महासंघाचे अध्यक्ष श्रेयस पगारिया आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
भगवान महावीर जन्मकल्याणनिमित्त पिंपरी चिंचवड जैन महासंघाच्या वतीने चार तारीख ते दहा तारीख या सात दिवसाच्या सप्ताहामध्ये वेगवेगळे कार्यक्रम, त्यामध्ये धार्मिक कार्यक्रम असतील, ब्लड डोनेशन असेल, वेगवेगळी आरोग्य तपासणी शिबिरं असतील, अहिंसा रॅली, अहिंसा पुरस्कार आणि विविध प्रकारचे जाप अनुष्ठान अशा धार्मिक सामाजिक वातावरणामध्ये महासंघाच्या वतीनं यावर्षीचा सप्ताह अतिशय खेळमेळीच्या वातावरणामध्ये पिंपरी चिंचवड जैन महासंघातर्फे आपण करतोय. त्यामध्ये प्रामुख्याने कॅन्सर स्क्रीनिंग शिबिर कृष्णा डायग्नोस्टिक्स यांच्या माध्यमातून आपण करतोय, ज्यामध्ये प्रत्येक प्रकारचे महिलांसाठीच्या आणि पुरुषांसाठीच्या कॅन्सरचं चेकिंग होणार आहे. नवीन प्रकारची प्रक्रिया कृष्णा डायग्नोस्टिक्समध्ये आहे, त्यामध्ये बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होणार आहे. रक्तदान शिबिरांची भरपूर गरज सध्या असल्यामुळे रक्तदान शिबिरांचे सुद्धा आयोजन मोठ्या प्रमाणावर या अहिंसा सप्ताहामध्ये केलेलं आहे.
पुरस्काराविषयी काय सांगाल?
आपण सालाबादप्रमाणे यावर्षी चार पुरस्कार देतोय. त्यामध्ये आज का आनंदचे संपादक श्यामजी अगरवाल, त्यानंतर गोविंद गुरु गोविंद गिरीजी महाराज ज्यांच्या हस्ते राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली, अशोकजी तळे पवार त्यांचं सुद्धा आपण यामध्ये नॉमिनेशन यावेळेस केलेलं आहे. आणि श्रीपालजी सबनीस जे महाराष्ट्र साहित्य परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत, असं साहित्य क्षेत्रातून त्यांचं सुद्धा आपण यावेळेस अहिंसा पुरस्कारासाठी नाव घेतलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सर्व शाकाहारी आहेत आणि अशा शाकाहारी अजैन लोकांसाठी आपण अहिंसा पुरस्काराची निवड केलेली आहे.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व नागरिकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं, त्याबद्दल आपण आव्हान काय कराल सर्वांना?
भगवान महावीर हे सर्व समाजाचे होते, जसं मगाशी सांगितलं तर सर्व समाजाचे होते, त्यामुळे महासंघाच्या मध्ये सुद्धा आमचे सर्व संप्रदाय, सर्व पंथ एकत्र आहेत आणि महासंघाची कार्यकारिणी सुद्धा आमची सर्व सम्मिलित अशी कार्यकारिणी आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या एरियातून, वेगवेगळ्या संप्रदायातून आम्ही कार्यकारिणी घेत असतो. प्रत्येकाने भगवान महावीरांचं आपण काहीतरी देणं लागतो, भगवान महावीरांचे प्रचार प्रसार विचारांचे पुढे जावेत यासाठी आपल्या आपला प्रत्येकाचा प्रदेश सोडून, आपापला संघ सोडून, आपापली संस्था सोडून भगवान महावीरांसाठी आपण एकत्र यावं आणि पिंपरी चिंचवडमधले जैन समाजाचा जो एक आदर्श सगळीकडे आहे तो आदर्श आपण दाखवून द्यावा. आपण भगवान महावीरांशी जोडलेलो आहोत हे सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व संस्थांनी, ज्या सत्तर ऐंशी संस्था पिंपरी चिंचवडमध्ये आहेत जैन संस्था, त्यांनी दाखवून द्यावं अशीच माझी विनंती सर्व संस्था चालकांना असेल.
प्रतिनिधी महाराष्ट्र न्यूज, पिंपरी चिंचवड.